गुड मॉर्निंग माझ्या मित्र मैत्रिणींनो, जर कसे आहात, बरे आहात ना? तर पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप खूप मनापासून तुमचं स्वागत करत आहे. तर आता सकाळचे वाजले आहेत पाच वाजलेले आहेत. तर राम आज लवकरच उठला आणि मला पण काम असल्यामुळे मी पण लवकरच उठले आज. तर कधी कधी लवकर उठते आणि कधी कधी पण उशीर पण होते. तर मला आज पापड करायचे आहेत आणि म्हणून मी आज थोडी लवकरच उठली पापड करण्यासाठी. तर राम पण उठला लवकरच आज. तर बघू शकता इथे मस्त थंडगार असं वातावरण आहे आणि काकून असं चूल पेटवली आहे. बघू शकता तुम्ही, थांबा बॅक कॅमेऱ्यातून तुम्हाला दाखवते. तर इकडे मांडलेली चूल आहे काकूने आणि ते गंजामध्ये अंदन मांडलेला पाण्याचा. तर आज काकू पण पापड करणार आहेत. तर काकूच्या दुसरी वेळा पापड करण्याची, पहिल्या दिवशी पण त्यांनी पापड केला आहे. सहा पायल्याचे करणार आहेत आज आणि मी दोन पायल्याचे करणार आहेत पापड. तर मी मी नंतर चूल पेटवणार आहे. आम्हाला चूल आहे तर तिथे पेटवणार आहे मी चूल. तर अगोदर काकूचा होऊ देते, नंतर मी करणार आहे पापड, म्हणजे दोघे मिळून पण करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत आणि जे नवीन असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघू शकता राम कसा हसून राहिलाय आणि पूर्ण बघा शेवटपर्यंत व्हिडिओ.
काम नाही करत.
तर मी आता घरामध्ये जात आहे आतमध्ये आणि गुड्डन झोपलेले बघू शकता तुम्ही आणि फॅन सुरूच आहे आणि कूलर बंद आहे. रामला बाजावरती ठेवले आणि त्याच्याजवळ दिली आहे मी खायला शेव. आणि मी कणिक भिजवून घेते अगोदर, कारण की आरोहीला झोपून उठल्यावर तिला चायपोडी पाहिजे. आणि इथे बघू शकता आमोल टाकलेला आहे कणकीचा, तर याच्याच पापड करणार आहे मी. इथे माझी कणिक मळून झालेली आहे बघू शकता तुम्ही आणि गॅसवरती ठेवलेला आहे मी टा तावा. तर आरोहीला दिवाणावरती ठेवलं त्याच्या पप्पांनी, कारण की पलंग असं रस्त्यावर वा वाटते, तर त्यांनी उदवून घेतलं पलंग. आणि आता तावा गरम झालेला आहे, तर मी पोळी टाकलेली आहे आणि राम मला पकडून आहे, बघू शकता तुम्ही, राहून नाही राहिलेला आहे, म्हणजे रडत पण नाही पण तुम्हाला पकडू नाही आहे. तर आता मी पोळ्या पूर्ण शेकून घेते. मी अगोदर लाटून ठेवलेले होते पोळ्या, कारण की गॅस ओटा लहान आहे, म्हणजे ओटा पण नाही म्हणतात, कारण की मशीनवरतीच फरशी ठेवलेली आहे गुड्ड्यांच्या पप्पांनी. तर मी अगोदर लाटून घेतलेली आहे, नंतरच मी पोळ्या करते, रोज असंच करते मी. आता पोळ्या ठेवण्यासाठी गंज घेतलेली आहे, तर मी लवकर लवकर पोळ्या शेकून घेते. मग दुसरा आणखी काम आहे मला, कारण की आज आरोहीच्या पप्पाला उपवास आहे, तर स्वयंपाक काही आहे नाही, म्हणजे आहे स्वयंपाक, तर नंतर करते स्वयंपाक. फक्त मी आता पोळ्या केली, कारण की आरोही झोपून उठल्यावर तिला ब्रश गिन केल्यावर चायपोळी पाहिजेलच.
तर इकडे चूल पेटवली होती मी, बघू शकता. आणि गंजामध्ये दोन पायलीची कणिक टाकलेली आहे, म्हणजे आमून टाकलेली होती. तर काकून सांगितलं, त्यांनी करून दिलेलं आहे. तर शिजलेला पण आहे. मी स्लॅबवरती पापड टाकत होती तर यावं लागलं, कारण की यांना उपवास असल्यामुळे साबुदाण्याचे पापड आणि चिप्स तळून द्यायचे होते आणि शेंगदाणे पण. तर हे गेलेले होते दुकानामध्ये चिवडाचे पॅकेट आणायला, उपवासाचा चिवडा. तर यांनी आणलेला आहे, बघू शकता तुम्ही चिवडा. तर ते आता टिफिनमध्ये टाकून घेतेत आपल्या, नंतर कंपनीमध्ये जाणार आहेत. आणि आरे पण बसलेले बघू शकता. तर आता इकडे पावणे बारा वाजलेले आहेत आणि आमची आंघोळ वगैरे सर्व कामं झालेले आहेत. आणि टोपलीमध्ये भाजीपाला ठेवलेला होता, तर रामने वांगे गिन ठेमसे सर्व फेकून दिले खाली. तर त्याला ठेव म्हणून राहिलेली आहे, तरी तो ठेवत नाही. तर बघूया आपण तो ठेवते की नाही ठेवत. तर तर
टाक म्हणले ना इथे या
ठेव याच्यामध्ये ठेव, अशी ठेव, अशी ठेव राम, अशी ठेव, अशी ठेव, ठेव, असं ठेव, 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 अजून ठेव, अजून ठेवून दे, ठेव, असं हाई ठेवून दे, हाई ठेवून दे. खाली पूर्ण फेकलं, ठेव, ठेवून दे, गोबी राहू दे. आणि हा गुड बॉय. आणि इथे एक वांग आहे, थांब, हे घे. वाक वाक कुठं गेला, कुठं आहे? आता सर्व फेकलं. हे घे, ठेव लवकर, ठेव. अजून फेकते, अजून फेकते, नाही ठेवत नाही, ठेव ठेव. हे किती मुजर पोर, अजून अजून फेकून राहिला. ठेव, अशी ठेव. फेकलं अजून, ठेव म्हणली ना, जाऊ दे, तू मुजर आहेस ना, तू कुठं तू ठेव बघ. आमची गुड्डनच हुशार आहे. हम्म हुशार माझी गुड्डन. अजून फेकून राहिला, कामाचा पोरगा बिनकामाचा. एखादा समजते. अजून अजून कुठे काडी, कुठे काडी, तर इथे दुपारचे तीन वाजलेले आहेत, तर मी आंबे खात होती. आरोहीच्या पप्पांनी रसाचे आंबे घेऊन आणलेले आहे, तर मला खूप आवडते रसाचे आंबे. तर आरोही मग झोपून उठली, तर मी खाताना दिसली, तर ते पण दे म्हणाली आंबे म्हणून. तर मग तिला पण आंबा दिली एक खायसाठी, दोनच ठेवलेले होते, तर मी एक खाल्ली आणि आरोहीला एक दिलेली आहे.
गोड आहे का? हम्म? गोड आहे अम्मा.
आणि इकडे बघू शकता तुम्ही, राम मस्त झोपलेला आहे गालावरती हात ठेवून. तर आरोहीचे पण आंबे खाऊन होतच आहे. तर मला इथे जायचं आहे स्लॅबवरती पापड बघण्यासाठी, कसं वारा धुनगीन आली तर पडले की नसेल तर ते बघून येते मी अगोदर. आता मी स्लॅबवरती आलेले आहे, बघू शकता तुम्ही. तर इथे जे लुगडं आहे टाकलेला, तर इथे काकूचे पापड आहेत ना, व्हाईट कलरचं धोतर आहे, तिथे काकूचे अर्धे पापड टाकलेले आहेत आणि माझे पण टाकले आहेत थोडे, म्हणजे दोन पहिलेचे एक एका साईडला अर्धे आहेत आणि एका साईडला काकूचे आहेत. तर दोन लुगडे काकूचे भरलेले आहेत पापडांनी आणि ते वारलेले आहेत, ते म्हणजे अगोदर टाकलेले होते ते चटईवर ठेवले आहेत वाढण्यासाठी, ते वारलेलेच आहेत, ते एका साईडला ठेवलेले आहेत, बघू शकता तुम्ही. एका साईडला ते वाढलेले पापड आहे आणि गुड्डन म्हणून राहिलेले पाहिलं असते म्हणून.
हम्म? पाहिलं असतं ना सावलीमध्ये.
तर काकूच्या घरी गणपती वगैरे बसते, तर मग जेवण वगैरे इथेच देतात स्लॅबवरती. आणि माझी रूम पण तुम्हाला दिसू शकते पांढऱ्या कलरची. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय.